नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पंढरपुरात कॉरिडॉर बाधितांच्या वतीने कालिकादेवी मंदिरामध्ये महाआरती संपन्न. भाविक सेवेपासून आम्हाला वंचित करू नये, श्री विठ्ठलापासून आम्हाला दूर लोटू नये हे साकडे घालण्यासाठी पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समितीचे कासार समाज यांच्या वतीने श्री कालिका मातेच्या मंदिरात महाआरती करण्यात आली. बचाव समितीचे अध्यक्ष अभयसिंह कुलकर्णी इसगावकर यांच्या हस्ते ही आरती करण्यात आली. कासार समाजाचे सोमनाथ होरणे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. याप्रसंगी बोलताना अभयसिंह इचगावकर म्हणाले, मातेचा आशीर्वाद आपल्यावर आहे. आपण चांगल्या कार्यासाठी व भाविकांसाठी हिताच्या दृष्टीने पूर्वापार कार्यरत आहोत. त्यामुळे निश्चितपणे आपले साकडे श्री कालिका माता ऐकणार आहे. शुक्रवारी चौफाळा चौकातील सरस्वती देवीला महाआरती झाली व आज कालिका मंदिरातील कालिका मातेला महाआरती झाली. दोन्ही वेळेला पर्जन्य राजाने आपल्याला मोकळीक दिली आहे. याचाच अर्थ आपल्या कार्याला मातेचा आशीर्वाद आहे. लेकराची अवघी आळ माता पुरविती तात्काळ या वचनाप्रमाणे आपल्याला या कार्यात यश मिळणार आहे. कासार समाजाचे अध्यक्ष श्री विजयकुमार मोहोळकर यांनी सांगितले, आमचे समाजाचे बरेच लोक बाधित असून त्यांच्या व इतरही बाधितांसाठी व पंढरीच्या पावित्र्य रक्षणासाठी आम्ही सदैव सज्ज आहोत. श्री कालिकादेवी मंदिर संस्था ही वारकरी, भाविक व स्थानिकांच्या सेवेत नवीन स्वरूपात कार्यरत आहे. विविध धार्मिक व सामाजिक कार्यात अग्रेसर आहे. याप्रसंगी बचाव समितीचे हबप माऊली महाराज गुरव, नामदेव शिंपी, समाज अध्यक्ष श्री बापूसो उंडाळे, व्यंकटेश गलगलकर, अनिल गवळी, संतोष बडवे, अशोक लाळ, वैभव रणदिवे, गंगाखेडकर रोपळकर, महिला आघाडी डॉक्टर प्राजक्ता बेनारे, सौ बडवे, सौ पिंपळणीकर, सौ केसकर मॅडम आदी जण लोक उपस्थित होते. हबप रामकृष्ण महाराज वीर यांनी सदर कार्यास कालिका माता आशीर्वाद देऊन भक्तांचे मनोरथ पूर्ण करेल असे सांगितले. कासार समाजाचे श्री अभय भिवरे, राज येवनकर, अमित मांगले यांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम घडवून आणला.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.